पहिले गृहमंत्री सन्माननीय वल्लभभाई पटेल यांची आज आपण जयंती साजरी करतो आणि देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्या स्मरणार्थ स्टॅच्यू ऑफ युनिटीसुद्धा त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आत्ताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे देशामध्ये जर खऱ्या अर्थानं 1947ला, 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला तरी परंतु आपला मराठवाडा आपण बघतो की हैदराबादच्या निजाम यांच्या आपण म्हणजे आधिपत्याखालीच होतो. परंतु ज्यावेळेला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला सरदार वल्लभभाई पटेल यांनी खऱ्या अर्थानं ही जी वेगवेगळी संस्थानं होती त्यांना ते देशामध्ये आपल्या येत नव्हते किंवा आपल्या देशाचा जो कायदा मानत नव्हते, ते स्वायत्त राहण्याचा प्रयत्न करत होते. परंतु सरदार वल्लभभाई पटेल यांनी अतिशय एक खंबीर भूमिका घेतली आणि या छोट्या छोट्या संस्थानाला आपल्या देशामध्ये विलीन केलं आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपला देश स्वतंत्र झाला. आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ आपण आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज युनिटीचा दिवस, एक अखंडाचा दिवस साजरा करण्यासाठी आज एक देश एक दौड अखंडता केली आहे हा कार्यक्रम पोलीस स्टेशनच्या वतीनं आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. आणि मी खऱ्या अर्थानं आपल्या पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय डमाळे साहेब यांचे मी खरं तर धन्यवाद देतो की त्यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि आपण सर्वजण आमचे युवा नेते परीक्षित भैया पवार, सन्माननीय लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले आमचे सर्व पत्रकार बंधू व या ठिकाणी कुमारस्वामी कॉलेजचे असतील किंवा अजिम शाळेचे असतील, मुक्तेश्वर विद्यालयाचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले व हा अखंडता दिवस आज आपण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केला. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.